नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना हा हप्ता याच हप्त्यामध्ये वितरित होऊ शकतो. हे अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर आता पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा हप्ता नेमका किती हजाराचा येणार, 3000चा येणार की 2000चा येणार? कारण याला कारणे देखील अशीच आहेत मित्रांनो. बऱ्याच मंत्र्याच्या माध्यमातून आणि स्वतः मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून मागचा PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करीत असताना त्यांच्या माध्यमातून आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा वार्षिक शेतकऱ्यांना 9000 रुपये देणार असल्याची माहिती त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आली होती. आणि आता याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आशा लागली होती की येणारा हप्ता 3000 रुपयाचा दिला जाणार, परंतु मित्रांनो, ही एक केलेली घोषणा होती. अशा प्रकारे पुढे अनुदान दिले जाऊ शकते या प्रकारची दिलेली माहिती होती. प्रकारच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी आवश्यक असते. मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर तसा शासन निर्णय निर्गमित करून या योजनेमध्ये बदल करणे अपेक्षित असते. पण नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अशा कोणत्याही प्रकारची मंत्रिमंडळाची मंजुरी किंवा तशा प्रकारचा GR निर्गमित करण्यात आलेला नाही. आणि म्हणून PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जसे वर्षाला 6000 रुपये दिले जातात, तसेच सध्या तरी नमो शेतकरी योजनेतून वर्षाला 6000 रुपये देण्यात येणार आहेत. आणि सध्या येणारा जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो सध्या 2000 रुपये वितरित करण्यात येणार आहे. आणि 9000बद्दल शासन कधी निर्णय घेतं आणि त्याबद्दलचा तसा GR कधी निर्गमित करतं हे मात्र सध्या बघावे लागणार आहे. चला तर मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.